गप्पा विथ पप्पा.
माणूस देवाची एक अद्भुत कलाकारी. देवाने त्याला सर्व गुण संपन्न केलं, सर्वच अंगाने सर्व शक्तिमान केलं आणि हेतुपूर्वक त्याला मृत्यूलोकात पाठवलं. पण माणूस तोच हेतू नेमका विसरलाय आणि भलतीकडेच भरकटत फिरतोय. असाच एक किस्सा बाबांच्या या गोष्टीत. चला तर मग आजच्या गोष्टीकडे वळूया.
ते आता डोळे the less तर तुला बघेन, कान दिलंस तर तुझं भजन ऐकेन, तोंड दिलंस तर तुझं नामस्मरण करेन, हात दिलंस तर तुझं भजन करेन, पाय दिलंस तर तुझी वारी करेन, काय पोट दिलं मला उद्योगधंदा करेन मी त्या पोटासाठी. काय हे सगळं मागून घेतलं त्याच्याकडून. देवाने असं दिलं त्याला की दोन्ही मुठ्ठी भरून दिलं. त्याने जे मागितलं ना त्याला डोळे, कान, नाक सगळे अवयव त्याला दिले. असे दिले की इथे आल्यानंतर त्याला काहीच कमी पडू नये. पण मृत्यूलोकाचा वारा असा आहे की ह्या मृत्यूलोकात आल्यानंतर इथली हवाच अशी आहे की तो सगळं तिथलं विसरला, की तो अशा मुठी बंद करून जन्माला येतो मूल. मुठी बंद आणि अर्धवट हा गर्भातून ज्यावेळी बाहेर आला मुठी सोडल्या त्याने. जे ईश्वराने दिलेलं होतं ते मुठी सोडल्याबरोबर गेलं बाहेर, हवेतून गेलं. तर तेवढ्यात देव येतो, अरे बाबा ते सांगितलेलं नामस्मरण करणार, मला बघणार, भजन करणार, कधी करणार? त्यावेळी रडायला सुरू करतो, केव्हा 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 केव्हा, हे तुला सांगितलेलंच नाही, मी इथे आल्याबरोबर खोटं बोलतो.
पहिलं पापड.
पहिलं काय करतो, इथे आल्यावर त्याच्यासाठी शिक्षक म्हणजे गुरु ठेवलेला आहे. गुरु का करावा, तर तो आई म्हणजे प्रथम गुरु, तर ती जे संस्कार देईल ते जास्त मुलावर होतात. आईचे संस्कार. आई जर हातूर करणारी असली तर त्या मुलाचं पण जीवन तसंच होतं. आम्ही जे काय करतो त्याचा परिणाम मुलांना भोगावा लागतो. काय अशा गोष्टी त्यातून वाईट निर्माण होतात. तर तो इथे आल्यावर सगळं विसरला. आता इथे येऊन काय करतो तो, तिथे मुठी दिलेली आहे ना ते शोधतोय. म्हणजे आपण जो हा प्रपंच करतो, नोकरी धंदा करतो किंवा आपण व्यवसाय काहीतरी करतो, हे त्याने दिलेलं शोधतो.
काय दिलं होतं बाबा ते विसरलायस तू, काय दिलं होतं ते मुठी सोडल्याबरोबर निघून गेलं ते हळूहळू.
पण त्याच्यासाठी ते जर आठवायला हवं तर नामस्मरण, देवाचं नाव घ्यायचं दिवसातून एकदा. उठता राम, बसता राम, जेविता राम राम. बसला तरी राम म्हणायला अडचण नाही. एकदा नारद विचारतो विष्णूंना, थोडासा आहे छोटा आहे, नारद विचारतो विष्णूंना, देवा तुझा सगळ्यात मोठा भक्त कोण आहे? नारदाला वाटलं का मी नारायण नारायण करत फिरतो दिवसभर ना, म्हणजे मी मोठा भक्त असेन, देव दुसरा कोण भक्त काढणार?
नारायण दिवसभर.
तर म्हणाला, किष्किंधीचा एक शेतकरी आहे, किष्किंधा नगरीचा एक शेतकरी आहे, त्याचं नाव रामू. रामू शेतकरी आहे, तो माझा निश्चिम भक्त आहे. अच्छा, म्हणाला तो रामू शेतकरी, कारण त्रितलात फिरणारा, त्याला माहित होतं तो शेतकरी शेतात राबत असतो सारखा आपल्या, हा बघत असतो जाताना, त्रितलात फिरणारा, त्रितलातली माहिती असते याला, पण हा लबाड असतो, खरं सांगत नाही, खोटं बोलत नाही. नारद मुनी महर्षी आहेत असं बोलू नये त्यांना, पण त्यांच्या ज्या कृती आल्या म्हणून त्यातून ते येतं. तर हे आले आणि म्हणाले, हा मग रामू बघू तर म्हणाला, कसा श्रेष्ठ आहे दाखवायचा तो, तो देव आणि मी सुद्धा तुझाच अंश आहे, ब्रह्मदेवाचा मानसपुत्र आहे म्हणाला. ब्रह्मदेवाचा मानसपुत्र, त्याला बापाचा गर्व होता ना, आणि हा ब्रह्मचारी, हे माझा शब्द खरा होईल असं त्याला वाटले. तो मग तो किष्किंधीचा राम बोलो बोलो म्हणाल त्या रामाला. तो रामू आला घोंगडी खांद्यावर घेऊन, का देवाने बोलवलं, आला आणि एका कोपऱ्यात बसला, हरे राम केला, चालून थकलेला तो. हरे राम म्हटल्यावर तिकडे देवाला समाधान वाटलं. आला माझं नाव घेऊन बसला. उठताना दिवसभर काम केलेला शेतकरी तो, हात टाकला जमने, हरे राम उठताना. आता बसता उठता राम झालं. झोपायला गेला की देवाला हरे राम करायचा, हात जोडायचा आणि शय्येवर पडायचा, झोपायचा, न चुकता नाव घ्यायचं देवाचं. आणि हा कसा कळ लावायची असली तिथे यायचं नाही नारायण नारायण करीत, पण ते मनापासून नव्हतं. नारायण नारायण हा त्याचा पॅटर्न होता. तो प्रवेश कसा करायचा तर नारायण नारायण, ओम नम शिवाय केला की तो तिकडे गेला आणि मग नारायण केला, जागृत केलं देवाला, नारद आल्याची दिली हे, असं प्रत्येक देवाला तसं करत होता तो नारद. त्यावेळी विष्णू म्हणाले, तुला बघायचं आहे ना नारदा, मी तुला सांगतो तसं. नारदा, हे हातावर घे आणि माझ्या मंदिराला प्रदक्षिण कर, माझं नाव घेत प्रदक्षिण करायचं, पण तेल सांडता कामा नये हातावर आणि वात विझता कामा नये. ना गर्व करता करता अर्जुन म्हणाला 18 दिवसात महाभारत युद्ध मीच जिंकलं, मग याची जरा परीक्षा करू म्हणाला. अहंकार झाला याला ना.